मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये साक्षी आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये येते. तेथे आल्यानंतर ती अर्जुनला म्हणते की मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचं आहे. आता तिला पाहताच अर्जुनच्या तळपायाच्या मस्तकात जाते. तो म्हणतो, सायली, ही मुलगी इथे काय करतीये? अगोदर हिला इथून जायला सांग. त्यावेळी साक्षी आता साळसूतपणाचा आव आणत अर्जुनला म्हणत असते की सर प्लीज, मला फक्त 2 मिनिट तुमच्याबरोबर बोलायचं आहे, बोलू द्यात ना. आता अर्जुन धड तिच्याकडे पाहतसुद्धा नाही, तो सायलीवरच ओरडतो आणि म्हणतो, सायली तुला ऐकू येत नाही आहे का? या मुलीला अगोदर ऑफिसबाहेर काढ. त्यावेळी सायली आता पुढे होते आणि म्हणते, साक्षी प्लीज, अगोदरच गोंधळ जो वाढला आहे अजून वाढवून ठेवू नकोस. साक्षी आता ऐकायला तयारच नसते. आता चैतन्याची तेवढ्यातच तेथे एंट्री होते. अर्जुन रागातच साक्षीला म्हणतो, अगोदर निघ माझ्या ऑफिसमधून. आता रागातच चैतन्य म्हणतो, हाच अपमान करून घ्यायला तू इथे आलीस ना साक्षी. आता अर्जुनला समजतं की चैतन्य देखील इथे आला आहे. तो त्याच्याकडे आता पाहतच राहतो. दुसरीकडे कल्पना किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यातच तेथे अस्मिता येते. इकडे तिकडे पाहते आणि म्हणते, हे काय मम्मा, अगं तुझी लाडकी सून मला असं वाटतंय अजून झोपा काढतीये, कारण तू किचनमध्ये पदर खोचून काम करते. त्यावेळी कल्पना म्हणते, एवढा वेळ झोपायला सायली म्हणजे काही तू नाहीये, ती सर्व काम उरकून बाहेर कामाला गेलीये. तेव्हा अस्मिता म्हणते, हो का, मग हा डबा कोणाचा आहे, मी उघडून पाहू का जरा? कल्पना म्हणते, अजिबात त्याला हात लावू नकोस आणि हे जे उद्योग आहेत ना तू अगोदर बंद कर, नुसतं खायचं आणि नुसतं चौकशा करायच्या एवढंच काम येतं तुला. तुझी सासू तुला खूप वेळा टोमणे मारत असेल की तुझ्या आईने तुझ्यावर काही संस्कार केले नसतील. त्यावेळी आता अस्मिता म्हणते, हो ती लाख बोलेल ग, पण मी ऐकून घेईल तेव्हा ना. सचिन USवरून येईपर्यंत मी अजिबात जाणार नाही इथून. त्यावेळी कल्पना म्हणते, यात काय नवीन आहे ग, तू नेहमी हेच तर बोलत आलीस आणि तुझ्याशी बोलणं म्हणजे ओंजळीने समुद्र भरण्यासारखं आहे. एक माझी सून आहे जी सर्व कर्तव्य पार पाडते आणि दुसरी माझी मुलगी काही कामाची नाही, असं म्हणून कल्पना रागातच तिथून जाते. त्यावेळी अस्मिता म्हणते, हे बरं आहे, ची सून नेहमी अशी बाहेर पडते आणि बोलणी मात्र मलाच खावी लागतात. ते चैतन्य आता साक्षीला म्हणतो, तू इकडे आलीसच का? तुझ्यासमोर जो माणूस बसलाय ना त्याचंच म्हणणं खरं तो नेहमी करतो आणि आत्तापर्यंत करत आलाय. तू इथे यायलाच नको होतं, तू इथे का आली, असा जाब चैतन्य साक्षीला विचारतो. त्यावेळी साक्षी आता मनातल्या मनात विचार करते, काय परफेक्ट एंट्री घेतली आहे चैतन्याने, आज सगळे माझा परफॉर्मन्स फक्त बघत राहा, असं म्हणून ती चैतन्याला म्हणते, स्वीट हार्ट प्लीज, अरे तुझ्या बोलण्यामुळे कुणी दुखावेल असं काहीही तू बोलू नकोस, वागू नकोस, असं म्हणून ती त्याला शपथ घालते. ती चैतन्यबरोबर प्रेमाचं नाटक करते ही गोष्ट अर्जुनला समजलेली असते, म्हणून तो अजूनच चिडतो.
त्यावेळी आता अर्जुन हसतो आणि म्हणतो, अनबिलिव्हेबल, एकदम फंटॅस्टिक. कारण इथून ऑर्डर पास झाली आणि तिकडे लगेच फॉलोसुद्धा झाली. कारण चैतन्य हाताची घडी घालून आता उभा असतो आणि काहीच बोलत नसतो. साक्षीचं म्हणणं एका सेकंदात त्याने ऐकलेलं असतं. पुढे आता अर्जुन म्हणतो की सायली, रोबोटसुद्धा एवढ्या फास्ट ह्या ऑर्डर फॉलो करत नसतील. त्यावेळी सायली म्हणते, आता तुम्ही तरी शब्दाला शब्द वाढवू नका प्लीज. त्यावेळी अर्जुन म्हणतो, मला तुमचा हा रोमांस पाहायचा नाही आहे, आउट. असं म्हणून तो त्या दोघांनाही जायला सांगतो. पण आता चैतन्य म्हणतो, मला साक्षीने शपथ घातली आहे ना म्हणून मी गप्प आहे, नाहीतर तुझा नेहमीचा हा ॲरोगन्स आहे ना तो मी अजिबात सहन केला नसता. साक्षी पुन्हा भोळेपणाचं नाटक करत अर्जुनला म्हणते, अहो तुमची सायली जशी चैतन्याला चैतन्य भाऊजी म्हणते ना, तसं तुम्हाला मला अर्जुन भाऊजी म्हणायला खूप आवडेल, परंतु कदाचित तुम्ही तो अधिकार मला दिलेलाच नाही आहे. अहो तुमच्या आणि चैतन्याच्या वादाचं कारण मला व्हायचं नाही आहे. पुढे आता साक्षी चैतन्याला म्हणते, अरे चैतन्य, मला माहीतच नव्हतं की मी तुझ्यावर एवढी वेड्यासारखी प्रेम करते, पण याचे एवढे गंभीर परिणाम होतील म्हणून. असं म्हणून ती आता रडण्याचं नाटक करते. चैतन्य तिला लहान बाळासारखं समजावू लागतो. अर्जुनला आता हे पाहवत नाही. तो म्हणतो, हो आत्ता मला समजलं की चैतन्याला तू असंच फसवलं असशील, अगदी असाच इमोशनल ड्रामा क्रिएट केला असेल आणि मग हा लगेच त्याच्यामध्ये अडकला असेल. त्यावेळी साक्षी म्हणते, सर मी कोणताही ड्रामा केलेला नाही आहे, अहो आमचं नातं खरंच खूप पवित्र आहे. आता अर्जुन टाळ्या वाजवत तिच्यासमोर येऊन उभा राहतो आणि म्हणतो, काय परफॉर्मन्स केला तू. अगं मी समोरच्याचे डोळे वाचू शकतो, तुझ्या डोळ्यामध्ये मला स्पष्ट दिसतंय की तू किती खालच्या लेवलची बाई आहे, तू किती स्वार्थी बाई आहेस. तेव्हा चैतन्याला आता साक्षीचा हा अपमान सहन होत नाही म्हणून तो म्हणतो, बस झालं अर्जुन, आता बस झालं. असं म्हणून तो साक्षीला म्हणतो, चल साक्षी इथून, याला आपलं प्रेम कधी कळणारच नाहीये. त्यावेळी असं म्हणून दोघेही जायला निघतात. अर्जुन त्याला म्हणतो की चैतन्य, हे प्रेम नाहीये, हा ट्रॅप आहे. आश्रम मर्डर केसमधून सुटण्यासाठी हा लावलेला ट्रॅप आहे आणि त्यात तू अडकला आहेस. त्यावेळी साक्षी पुढे येत म्हणते, नाही अर्जुन सर, अहो तुमचं आणि सायलीचं जेवढं एकमेकांवर प्रेम आहे ना तेवढंच. अर्जुन आता हाताने इशारा करून तिला पुढचं काहीच बोलू देत नाही. तो म्हणतो, तू तुझं नाव आमच्या नावाबरोबर जोडू नकोस. त्यावेळी सायली म्हणते, चैतन्य सर प्लीज तुम्ही हिला घ्या आणि इथून जा ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, निघा अगोदर इथून, तसंही ही आणि हिचा बाप अगदी स्वार्थी आहेत, कारण यांचं प्रेम फक्त पैसा आणि पावरवर आहे, पण यातलं तुला आता काहीच कळणार नाही चैतन्य. असं म्हणून तो त्याला निघायला सांगतो. त्यावेळी सायली आता सर्वांनाच गप्प करत म्हणते की अजिबात कुठलंही बोलणं रागात होता कामा नये. आपण आता एक वेळ ठरवूया आणि तेव्हा तुमचा रागसुद्धा कमी झालेला असेल आणि मगच आपण बोलूयात. त्यावेळी साक्षी आता मनातल्या मनात विचार करते की एवढ्या मेहनतीने आग लावली आहे, आता मी कुणालाही शांत बसू देणार नाही. ही आग तर अजून पेटलीच पाहिजे. आता साक्षी ही लगेच अर्जुनचे पाय पकडते आणि म्हणते, अर्जुन सर प्लीज माफ करा, पण चैतन्याचं आणि माझं खरंच एकमेकांवर खूप प्रेम आहे. दुसरीकडे अस्मिता आता अर्जुन सायलीच्या रूममध्ये जाणार असते आणि म्हणते की काही इंटरेस्टिंग भेटलं तर बरं होईल, म्हणजे असा पुरावा जेणेकरून हे सिद्ध करता येईल की हे दोघे नवरा बायको खरे नाही आहेत. तर इकडे चैतन्य साक्षीला म्हणतो, तू उठ, माणसाच्या पायावर डोकं ठेवून काहीही होणार नाहीये. त्यावेळी आता अर्जुन म्हणतो, ही काय नॉनसेन्सगिरी चालली आहे सायली इथे, अगोदर हिला बाजूला जायला सांग. तेव्हा चैतन्य रागातच म्हणतो, अगं तू पाया पडण्याची काय किंमत मिळते तुला, पाहिलं ना तू? साक्षी म्हणते की अरे तुमच्यामध्ये फूट पाडून मला संसार करायचा नाहीये. आता रडण्याचं नाटक करत साक्षी म्हणत असते की मी काय करू जेणेकरून अर्जुन सरांना वाटेल की माझं प्रेम तुझ्यावरचं हे खरं आहे. त्यावेळी सायली म्हणते, साक्षी तुला पाणी हवं आहे का? अर्जुन म्हणतो, बाहेर पाणी आहे, चैतन्याला माहीत आहे कुठे आहे, तो तिला पाणी देईल, अजिबात तू पाणी द्यायचं नाही येस. तेव्हा सायली आपली गप्प बसते. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो, ही आता चैतन्याला आश्रम मर्डर केससाठी फसवतीये, उद्या प्रॉपर्टीसाठी अजून दुसऱ्या मुलाला फसवेल, कारण हेच खरं ह्या साक्षीचं कॅरेक्टर आहे. चैतन्य आता संतापतो आणि म्हणतो, तुझ्या जिभेला लगाम घाल अर्जुन सुभेदार, कारण साक्षीच्या चारित्र्याबद्दल तुला बोलण्याचा ना अधिकार आहे ना तुझी लायकी. अर्जुनला आता खूप राग आलेला असतो, कारण चैतन्याने त्याचा अपमान केलेला असतो. अर्जुन म्हणतो, काहीही झालं तरी मी बोलणारच. अरे तिने फसवलेला हा तू पहिला मुलगा नसणार आहे आणि शेवटचा सुद्धा नसणार आहे. अरे जोपर्यंत हिचा स्वार्थ साध्य होत नाही तोपर्यंत ही तुला फसवतच राहणार आहे. आता चैतन्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते तेव्हा तो आता रागातच अर्जुनची कॉलर पकडतो. त्यावेळी आता अर्जुन आणि चैतन्य चिडले आहेत ते पाहून साक्षी म्हणते, हे सर्व काही फक्त माझ्यामुळे झाले असं म्हणून ती रडतच आता ऑफिस बाहेर जाते. तर चैतन्य अजूनही रागातच अर्जुनकडे पाहत असतो. दुसरीकडे प्रिया ही साक्षीला कॉल करत असते, परंतु साक्षीने कॉल रिसीव्ह न केल्यामुळे ह्या मुलीचं नक्की काय चाललंय कळतच नाही असं आता प्रिया म्हणते. त्याचवेळी तेथे आता रविराज येतो आणि म्हणतो, तन्वी बेटा तुझं काय चाललंय? तेव्हा ती म्हणते, काही नाही बाबा, अहो मी मैत्रिणीला कॉल करत होते कारण तिला अभ्यासाचं मला विचारायचं आहे ना म्हणून. बोला ना बाबा असं म्हणून ती मनातल्या मनात विचार करते की सकाळी सकाळी माझं डोकं खाल्ल्याशिवाय या किल्लेदाराच्या घशाखाली नाश्ता उतरत नाही वाटतं. त्यावेळी रविराज आता तिला विचारतो, अगं त्या दिवशी जो मुलगा आपल्या घरी आला होता त्याचं नाव काय? तेव्हा प्रिया म्हणते सँडी. तर तो काय करतो, कुठे राहतो असं सर्व काही रविराज आता विचारून घेतो. प्रिया म्हणते, आता या सँडीबद्दल सुद्धा मला खोट्या कहाण्या रचाव्या लागतील, काय करावं?
तर रविराज विचारतो, तो सध्या काय काम करतोय? तर प्रिया खोटं सांगते, तो सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. रविराज म्हणतो, त्याला घरी मला भेटायला बोलव. आता प्रिया अजूनच संकटात अडकते. ते अर्जुन हा चैतन्याला म्हणतो की प्रेम एवढं आंधळं असतं का रे? तुला खरं कोण, खोटं कोण किंवा तुझा उपयोग कोण करून घेतंय हे सुद्धा समजत नाही. त्यावेळी आता चैतन्य पुन्हा भडकतो आणि म्हणतो, अर्जुन बस झालं. साक्षी आता दोघांनाही गप्प करत म्हणते की एकमेकांना एवढे जीवापाड जपणारे आज झाले काय तुम्हाला? पुढे ती म्हणते की शांतपणे बोला तरच यातून मार्ग निघेल. चैतन्य म्हणतो की याच्याबरोबर शांत बोलून काय मार्ग निघणार आहे? रागातच म्हणतो, चैतन्य जरा गप्प बस. तेव्हा चैतन्य म्हणतो, आवाज खाली, कारण मी आता तुझ्या हाताखाली काम करत नाही. ती दोघांना समजवण्याचा खूप प्रयत्न करते. म्हणतो, अरे चैतन्य, मी तुझ्यावर एवढी वर्ष ट्रस्ट ठेवला, परंतु तू एका क्षणातच माझा विश्वासघात केलास. अरे कशावरून तू त्या साक्षी आणि तिच्या बापाशी आपल्या मैत्रीचा व्यवहार केला नसशील, आपल्या केसबद्दल काही माहिती दिली नसशील. आता चैतन्याला राग येतो, तो अर्जुनचा हात जोरात पकडतो, त्याच्या अंगावर धावूनच जातो आणि म्हणतो, अर्जुन अरे साक्षीबद्दल जे काही पुरावे आपल्याला मिळाले होते ना, म्हणजे पार्टीतून जेव्हा ती बाहेर गेली होती तेव्हासुद्धा मी अजिबात तिला काहीच सांगितलं नव्हतं आणि तू माझ्यावर असा आरोप करतोस हे मला नाही सहन होणार. त्यावेळी आता सायलीला खूप टेन्शन येते, या दोघांना शांत कसं करावं? तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन चैतन्याला डायरेक्ट धमकीच देतो की तुझं सर्वात मोठं माझ्याकडे एक सिक्रेट आहे, ते म्हणजे तुझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. आता अर्जुनला मोठा धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.